कोबीची भाजी आवडत नसेल तर कोबीपासून बनवलेला हा भन्नाट पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. लहान मुलं देखील आवडीने खातील अशा प्रकारचा टेस्टी पदार्थ बनवून तयार होतो. व्हिडिओला सुरुवात करूयात. या इथं मी एक फ्रेश कोबी घेतलेला आहे. हा कोबी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर एक किसणी घेतलेली आहे. या किसणीने आपल्याला कोबी आहे तो किसून घ्यायचा. जास्तही बारीक होलची किसणी वापर
करण्याची आवश्यकता नाही. मोठ्या होलची किसणी असेल तरी देखील चालू शकतो किंवा हाच कोबी तुम्ही अगदी बारीकसर असा चिरून घेतला तरी देखील चालेल. या पद्धतीने मी संपूर्ण कोबी किसून घेणार आहे. हाच कोबी तुम्ही चॉपरमध्ये बारीक केला तरी देखील चालू शकतं. चॉपरमध्ये करू शकता पण मिक्सरला करू नका, कारण मिक्सरला बारीक केला तर त्यामधून जास्तच पाणी रिलीज होऊ शकतं आणि आपले हे मिश्रण आहे ते जास्त पातळ होऊ शकतं. त्यामुळे मिक्सरला न करता आपण किसणीने, चॉपरने किंवा चिरून घेऊ शकतो. घेतलेला संपूर्ण कोबी मी मोठ्या होलच्या किसणीने किसून घेतला. त्यानंतर आपल्याला हे किसलेलं संपूर्ण मिश्रण आहे ते एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढे पिठाचा वापर किती करायचा याचा अंदाज येतो. तर इथं मी हा एक कप घेतलेला आहे. या कपने मी हा कोबी मोजून घेते. तर एक कप हा कोबी भरला. संपूर्ण किसून घेतलेला कोबी तुम्ही एखाद्या वाटीने मोजला तरी देखील चालू शकतं. इथं मी अर्ध्या कपचं माप घेतलेलं आहे. या कपने हा कोबी मी मोजत आहे. तर या ठिकाणी साधारणपणे हा संपूर्ण कोबी आहे तो पाच कप भरून इतका भरलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. पाव चमचा हळद पावडर घालूयात, एक चमचा लाल मिर्च पावडर घालते, सोबतच आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. इथं मी आलं लसूण थोडंसं जास्त वापरलेलं आहे. एक चमचा डार्क सोया सॉस घालते, एक चमचा रेड चिली सॉस घातलेला आहे. आवडीनुसार तुम्ही रेड चिली सॉस कमी अधिक करू शकता, नाही घातला तरी देखील चालू शकतं. चवीनुसार मीठ घालूयात. सर्व हे मसाले आपल्याला यामध्ये व्यवस्थित असे हाताने मिक्स करायचे आहेत. तुमच्याकडे डार्क सोया सॉस किंवा रेड चिली सॉस नसेल तर नाही घातला तरी देखील चालू शकतं. असाही हा पदार्थ खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतो. जसं जसं आपण याला मिक्स करत जाऊ तसं तसं हे आपल्याला थोडंसं ओलसर वाटतं, कारण कोबीमध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं, ते रिलीज व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने मीठ घातल्यानंतर हे थोडंसं ओलसर झालं. ज्या कपने आपण किसलेला कोबी मोजलेला होता बरोबर त्याच कपने मोजून आपल्याला एक कप भरून इतका मैदा घालायचा आहे. सोबतच एक कप भरून इतका आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. ज्या कपने आपण कोबी मोजला त्याच कपने मोजून एक कप कॉर्नफ्लॉवर आणि एक कप मैदा घातला. हे घातल्यानंतर आपल्याला या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला अजिबात पाण्याचा वापर न करता असंच मळून घ्यायचं आहे. कोबीमध्ये भरपूर प्रमाणात मॉइश्चर आहे, त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित मळलं जातं. आता यामध्ये आपल्याला अजिबात कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा देखील घालण्याची आवश्यकता पडत नाही. हे मिश्रण आपण जसं जसं मळत जाऊ तसं तसं पातळसर वाटू लागतं. अगदी जास्त पातळ वाटत असेल तर एक चमचा मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. व्यवस्थित मळून झाल्यानंतर यामध्ये दोन ते तीन ड्रॉप इतके मी इथं रेड कलर घातलेला आहे.
हा रेड कलर मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करते. कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर आज आपण बनवत आहोत कोबी मंचुरियन किंवा कोबीची भजी. या भज्यांना किंवा मंचुरियनना रंग थोडासा डार्क किंवा छान यावा यासाठी इथं मी कलरचा वापर केलेला आहे. तर हा फूड कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालू शकतं.
मंचुरियन बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार आहे. तोपर्यंत कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलं. तेल छान कडकडीत गरम करायचं. बनवून घेतलेल्या पिठाचा गोळा तोडून घ्यायचा. एक एक मंचुरियन न सोडता हातामध्ये थोडंसं जास्तीचं पीठ घेऊन एकसाथ आपल्याला अशा पद्धतीने मंचुरियन सोडायचे. मंचुरियन सोडताना अगदी गोलाकार यावेत असं काही नाही, कुठल्याही आकारामध्ये किंवा जसे पडतील तसे आपल्याला हे मंचुरियन तेलामध्ये तळण्यासाठी घालायचे आहेत. मीडियम आकारामध्ये इथं मी मंचुरियन आहेत ते तेलामध्ये तळण्यासाठी घालत आहे. कढईमध्ये जेवढे मंचुरियन तळण्यासाठी बसतील तेवढे मी यामध्ये सोडून घेते. मंचुरियन तळताना गॅस थोडासा मीडियम टू हाय ठेवायचा, त्यामुळे मंचुरियन अगदी सॉफ्ट होणार नाहीत, छान असे कुरकुरीत तळले जातात. मंचुरियन तेलामध्ये तळण्यासाठी घालत असताना एकमेकांना चिकटले जातात, पण तळल्यानंतर ते आपोआपच वेगळे होतात. अशा पद्धतीने कढईमध्ये जेवढे मंचुरियन बसले तेवढे मी सोडून घेतले. दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. अधूनमधून हलवत आपल्याला हे मंचुरियन अगदी छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. गॅस थोडासा मीडियम टू हाय ठेवायचा, अगदी लो गॅसवरती तळले तर ते सॉफ्ट होतील. अधूनमधून हलवत हे मंचुरियन अगदी कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेणार आहे. मुलांना मंचुरियन खायला खूप आवडतात आणि आपण प्रत्येक वेळेस त्यांना बाहेरचे गाड्यावरचे मंचुरियन देऊ शकत नाही. अशा वेळेस आपण हे पटकन तयार होणारे घरामध्येच बनवलेले मंचुरियन त्यांना बनवून देऊ शकतो. मंचुरियन तळताना जास्त घाई करायची नाही, अगदी कुरकुरीत होईपर्यंतच तळायचे आहेत. अधूनमधून हलवायचे, त्यामुळे सर्व बाजूने व्यवस्थित असे तळले जातात. तळल्यानंतर मंचुरियनना रंग पण सुंदर आलेला आहे. हे संपूर्ण मंचुरियन मी तळलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता याला रंग काही सुंदर आलेला आहे. मंचुरियनच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल की मंचुरियन किती कुरकुरीत बनवून तयार झालेले आहेत. रंग पण सुंदर आलेला आहे. अगदी छोट्याशाच कोबीमध्ये खूप सारे मंचुरियन बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही तर बघितलंच असेल, मंचुरियन बनवण्यासाठी अगदी सोपे आहेत, कमी वेळेमध्ये बनवून तयार होतात, अजिबात तेलकट होत नाही आणि खाण्यासाठी तर अगदी कुरकुरीत बनवून तयार होतात. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले हे कोबी मंचुरियन किंवा कोबी मंचुरियन भजी एकदा नक्की ट्राय करा, चवीला भन्नाट लागतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.